नमस्कार मंडळी, Aarti's Recipe Marathi तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण उन्हाळा विशेष आमच्या घरात सगळ्यांना खूप जास्त आवडणारी रोजच्या जेवणाची थाळी बनवतोय. काही तेलकट नाहीये, जास्त मसालेदार नाही, बनवायला सुद्धा जास्त वेळ लागत नाही, पण चव मात्र इतकी जबरदस्त असते की खाऊन पोट आणि मन दोन्हीही तृप्त होतं. खास म्हणजे हे कॉम्बिनेशन फक्त आपल्याला उन्हाळ्यामध्येच खायला मिळतं. चला तर मग पटकन सुरुवात करूया.
तर मंडळी, इथे मी स्वयंपाकाला सुरुवात केलेली आहे. सर्वात आधी तर भाताचा कुकर लावलाय. भातसुद्धा या थाळीमध्ये असणं गरजेचं आहे, ते का बरं तुम्हाला पुढे कळेलच. त्यानंतर चपातीसाठी पीठ मळून घेते. याऐवजी तुम्ही पुरीचं पीठ मळून घेतलं तरीही चालेल. या थाळीमध्ये पुरीसुद्धा खूप छान लागते. त्यानंतर इथे 5 ते 6 मोठ्या आकाराचे कांदे घेतलेले आहे. वजनी 350 ते 400 ग्रॅम इतके असेल. कांदा आता आपल्याला उभा लांब पातळ चिरून घ्यायचा आहे. तर कांद्याचा देठाचा आणि मागचा भाग कापून घेतला, वरचं साल काढून घ्यायचं आणि संपूर्ण कांदा उभा लांब पातळ पातळ चिरून घ्यायचा आहे. इथे आपल्याला कांदा भजी करायची नाहीये, तरीही कांदा भजींसाठी करतो अगदी त्याच पद्धतीने उभा लांब पातळ चिरून घ्यायचा आहे. संपूर्ण कांदा एकसारखा चिरून घेते. कांदा चिरून झाला की पाण्यामध्ये ठेवायचा, म्हणजे कांद्याच्या वायूमुळे डोळ्यांना जास्त त्राससुद्धा होत नाही. सगळा कांदा चिरून घेतला, पाण्यामध्ये ठेवला होता. आता हलक्या हाताने कुस्करून याच्या पाकळ्या मोकळ्या करून घ्यायच्या. कांदा चिरताना वरचा पिवळा देठाचा भाग काढून टाकला की पाकळ्या पटकन मोकळ्या होतात आणि कांदा एकसारखा शिजला जातो. आता हे पाणी काढून टाकूया. कांद्यामधून पाणी काढून टाकलं, कांद्याच्या पाकळ्यासुद्धा मोकळ्या झाल्या. फोडणी करण्यासाठी कढईमध्ये 2 लहान चमचे तेल घेतलंय, त्यामध्ये पाव चमचा जिरे घालायचे. जिरे छान फुलले की गॅस कमी करून हा पाण्यातनं काढून घेतलेला कांदा यामध्ये घालायचा आहे. कांद्याचा रंग आणि उभा लांब पातळ चिरला त्यामुळे किती सुंदर दिसतोय. संपूर्ण कांदा यामध्ये घातला. आता चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि गॅस मध्यम ठेवून हा कांदा तेल आणि जिऱ्यासोबत 1 ते 1.5 मिनिटं आपल्याला परतवून घ्यायचा आहे. इथे आता कांदा आपल्याला संपूर्ण मऊ होईपर्यंत, छान गुलाबी होईपर्यंत शिजवून घ्यायचा आहे किंवा परतवून घ्यायचा आहे. तर 1 ते 1.5 मिनिटं कांदा मी तेलासोबत मध्यम आचेवर छान परतवून घेतला. आता यावर झाकण ठेवायचं आहे आणि कांदा संपूर्ण मऊ होईपर्यंत शिजवून घ्यायचा आहे. मध्ये मध्ये 1-1.5 मिनिटाने झाकण काढून तळापासून मिक्स करायचं, म्हणजे कांदा खाली चिकटणार नाही किंवा जास्त करपणार नाही. प्रत्येक 1-1.5 मिनिटांनंतर झाकण काढून असं मिक्स करून घ्यायचं. एक 5 ते 6 मिनिटं झाकण ठेवून कांदा छान शिजवून घेतला. पाहू शकतात कांदा मऊ झालेला आहे, पण अजून संपूर्ण शिजलेला नाही. एक 80 ते 90% कांदा आपल्याला शिजवायचा आहे. तर आता झाकण न ठेवता गुलाबी होईपर्यंत परतवून घेऊया.
तर झाकण न ठेवता अजून 5-6 मिनटं कांदा छान परतवून घेतला. मस्त असा गुलाबी रंग झालाय, यापेक्षा जास्त करायचा नाही. आता मसाले घालायचे. तर गॅस अगदी कमी ठेवायचा. यामध्ये चवीनुसार लाल तिखट घालायचं आहे. इथे मी 2 प्रकारचं घातलं आहे, जे चवीला तिखट असतं ते सुद्धा आणि रंगासाठी बेडगे मिरचीचं. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घालू शकता. छान एकजीव करून झालं. त्यानंतर पाव चमचा गरम मसाला घातलाय. हा घरी तयार केलेला छान फ्रेश गरम मसाला आहे. या गरम मसाल्याची रेसिपी पाहायची असेल तर या आधीच्याच व्हिडिओमध्ये दाखवलेली आहे. अगदी प्रमाणबद्ध पाव किलो गरम मसाला कसा बनवायचा ते सांगितलं आहे, डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा लिंक आहे. आता इतकी सुकी भाजी आहे कांद्याची, आपण चटणी बनवतो, आम्ही याला कांद्याची चटणी म्हणतो, तुम्ही भाजीसुद्धा म्हणू शकतात. या प्रमाणामध्ये आहे म्हणून फक्त पाव चमचा मसाला घातलाय. जास्त प्रमाणात असाल तर थोडासा मसाला वाढवू शकतात. आता छान एकजीव करून झालं. त्यानंतर 3 चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचा जाडसर कूट घालायचा. कूट बारीक घालायचा नाही, जाडसरच घालायचा. आता तुम्हाला लाल तिखट आणि गरम मसाला वेगवेगळा घालायचा नसेल तर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घरगुती साठवणुकीचा मसाला यामध्ये घालू शकता, जसं काळा मसाला, गरम मसाला, कांदा लसूण मसाला असं. आता 2 चमचे पाणी घालून 1-2 मिनटं ही कांद्याची चटणी छान परतवून घ्यायची आहे आणि शेवटी कोथिंबीर घालायची. मस्त चमचमीत अशी चटकदार कांद्याची चटणी तयार आहे. तुम्ही बनवतात का कमेंट करून नक्की कळवा. नसेल बनवत ना तर एकदा बनवून पहा, इतकी अप्रतिम लागते. या थाळीमध्ये कांद्याची चटणी असणं खूप गरजेचं आहे. कांद्याची चटणी आपली तयार झाली. कांद्याची चटणी करत होते म्हणजे कांदा परतवून वगैरे घेत होते तेव्हा मध्ये मध्ये वेळ होता तेव्हाच मी आंब्याचा रस केला, पण तुम्हाला कांद्याच्या भाजीची रेसिपी एकसारखी दाखवली म्हणजे ती व्यवस्थित लक्षात येईल. तर रस करण्यासाठी तुम्ही आंबा पिळून रस करू शकतात किंवा गर काढून मिक्सरला रस करू शकतात. पण बऱ्याच वेळेला कधी कधी लाईट नसते, कोणाला मिक्सरचा रस आवडत नाही तर कोणाला पिळलेला रस आवडत नाही. तर या पद्धतीने आपण आंब्याच्या फोडी करून घ्यायच्या. आपल्याकडे अशी चाळणी असते, त्यावरती फोड उलटी ठेवून या पद्धतीने घासून आपण रस करू शकतो. एकसारखा मऊसूत रस तयार होतो, गरसुद्धा अजिबात वाया जात नाही आणि झटपट होतो. आमरस इथे तयार झाला आहे. आवडीनुसार यामध्ये साखर घालायची. लगेच खाणार असाल तर पिठी साखर घाला, 5-10 मिनिटं वेळ असेल तर अख्खी साखर घातली तरीही चालते, लगेच विरघळते. कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करायची असेल तर आवडीनुसार दूध पाणी घालू शकतात. इथे आमरस आपला तयार झाला आहे. थोडा वेळ याला फ्रीजमध्ये ठेवते, साखरही विरघळेल, थोडासा गारसुद्धा होईल. इथे आपला आमरस झाला आहे, भात झाला, कांद्याची चटणी झाली. मऊ लुसलुशीत घडीच्या पोळ्या करून घेते, घडीच्या चपात्या. तर तुम्ही याऐवजी पुरीसुद्धा करू शकतात. या थाळीमध्ये पुरीसुद्धा चवीला मस्त लागते. तर थाळी आपली आहे मस्त आंब्याचा रस, कांद्याची चटणी, मऊसूत भात आणि मऊ लुसलुशीत चपाती. वर्षभर ही थाळी खाण्यासाठी मी वाट पाहत असते. आंब्याच्या सीझनमध्ये तर आठवड्यातनं 2दा तरी आमच्या घरी ही थाळी बनवलीच जाते. तुम्हीसुद्धा या पद्धतीने बनवतात का? जर कधी बनवत नसाल ना तर एकदा बनवून पहा. आहा, चवीला अप्रतिम लागतं हे कॉम्बिनेशन. बनवायला मोजून अर्धा तास लागतो, म्हणजे किती लोक आहेत त्यानुसार 3 ते 4 जणांचा अर्धा तासात बनवून तयार होतो. आमरस आणि भात दोन्ही सोबत एक नंबर लागतं. दूध भात खातो ना आपण, त्याच पद्धतीने आमरस आणि भात खायचा. कधी खाल्ला नसेल ना तर एकदा खाऊन पहा, खूप मस्त लागतो. तुम्ही सुद्धा ही झटपट तयार होणारी थाळी नक्की ट्राय करा. आजची थाळीची रेसिपी तुम्हाला कशी वाटते मला कमेंट करून नक्की कळवा. थाळीची रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. अशा चमचमीत आणि साध्या सोप्या रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या.